छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणजे Solapur शहराचं प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार Solapur महापालिकेनं राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन या अंतर्गतच्या निधीतून अत्यंत सुंदर केलं आहे. Solapur शहराचं हे प्रवेशद्वार कसं आहे हे येस न्यूज मराठीच्या या व्हिडिओमधून अवश्य पहा. हा Solapur शहराचा एंट्री पॉईंट जुना पुणे नाका अर्थात छत्रपती संभाजी महाराज चौक. या चौकाचं सुशोभीकरण Solapur महापालिकेने केलं आहे. त्यामुळं लकलक लाईट आणि सुंदर अशी झाडी, फाउंटन यामुळं हा चौक नक्कीच Solapur शहराच्या सौंदर्यात भर घालतोय. असे लाईव्ह कारंजे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं हे शहरातलं चित्र आहे का असा प्रश्न अनेकांना पडेल. Solapur शहरातील अत्यंत सुंदर असा बनवलेला हा चौक, मात्र हा चौक मेंटेन करण्याचं खूप मोठं आव्हान महापालिकेच्या समोर आहे. हे लाईव्ह कारंजे आहेत. सध्या तरी खूप छान पद्धतीनं हे कारंजे सुरू आहेत, मात्र आजूबाजूला रेलिंग व्यवस्थित नाही, त्यामुळं अनेक लोकं किंवा उडाणटप्पू करणारी माणसं, तरुण, मोकाट जनावरं या परिसरात येऊ शकतील आणि भविष्यात हा सुंदर असा चांगला तुकडा खराब होऊ शकेल. त्यामुळं Solapur महापालिकेनं आत्तापासूनच लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर एवढे पैसे खर्च करून केलेला हा सुंदर असा चौक खराब होईल. तो खराब होऊ नये यासाठी Solapur महापालिकेनं आत्तापासूनच दक्षता घ्यायला हवी. पहा किती सुंदर असं दृश्य दिसतंय. एकीकडं छत्रपती संभाजीराजे आणि त्यांच्यासमोर असा हा लाईव्ह देखावा Solapur महापालिकेनं स्मार्ट सिटी नव्हे तर केंद्र सरकारच्या राष्ट्रीय स्वच्छ मिशन या अंतर्गत जो काही निधी मिळाला त्या निधीतून हा चौक सुशोभित केला आहे. त्यामुळे Solapur शहरातलं हे प्रवेशद्वार अत्यंत सुंदर असं दिसू लागलं आहे. अत्यंत सुंदर असा नजारा आपण पाहू शकतोय.
सही समय की है सही पहचान,
नव भारत से घड़ी है आपकी शान.
टॉप ब्रांड्स और इंटरनेशनल क्वालिटी, नव भारत में हर वॉच है मिलती. Nav Bharat Watch Company, Chopad.